भाजप नेते कृष्णा खोपडे यांनी सकाळी 7 वाजता मतदानाचा हक्क बजावला. तरुणांचा उत्साह पाहून त्यांनी जास्तीत जास्त मतदान करण्याचे आवाहन केले. मतदान करून युवकांना लोकशाही प्रक्रियेत सक्रिय सहभाग घेण्याचे आवाहन केले.
नाही, आज सकाळपासून सगळे A to Z आमचे कार्यकर्ते सकाळी 5 वाजता उठून तयार होऊन आपल्या मतदान केंद्रावर गेले. पोलिंग एजंट आपल्या अंदर शाळेमध्ये जाऊन बसले आणि मतदारामध्ये खूप उत्साह, ठिकाणी अनेक ठिकाणी रांगाच्या रांगा लागलेल्या आहे आणि म्हणून मतदान हे 100% व्हावं त्या दृष्टिकोनातून जे एक वातावरण पूर्व नागपूरमध्ये, नागपूर शहरामध्ये तयार झालेलं आहे आणि निश्चित स्वरूपात लोकांना विनंती आहे का घंटाभर लागे का 2 घंटे लागे, आपण आपल्या मताचा उपयोग निश्चित आपण करावा, अशा प्रकारची माझी विनंती आहे.
हॅलो आई, तू बटाट्यामध्ये कोणता मसाला टाकतेस ग?
वांगी बटाटा असो की मिसळ, तर्री तडका मसाला ढेमस जी जी रे जी. चव बनवितो एकच नंबर मसाला सगळ्यात हा फेमस. जी जी रे जी, गोडा मसाला जी, नाव हाय सुरुची.
सुरुची गोडा मसाला, डोळे मिटून निवडा.